दादांनी अतिशय सविस्तर सगळ्यांना संधी देऊन त्या ठिकाणी सगळ्यांचे विचार घेऊन पुढच्या वर्षीचा प्लॅन अतिशय व्यवस्थितपणे करण्याचा आणि अधिकचा निधी देण्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी सकारात्मक करायचं ठरवलं.
नाही, पण काय विषय काय होते?
DPDC मध्ये जे विषय असतात दुसरा जिल्हा नियोजन आणि एकूण जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जो जिल्ह्याला येणारा निधी आहे त्यातल्या वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भात.
बरं, असं एक पेनड्राईव्ह Suresh Dhas देणार होते काही जिल्ह्यातल्या सगळ्या घटनांचा.
ते माहित नाही त्याच्या बाबतीत असा काही पेनड्राईव्ह त्यांनी दिलाही नाही असा काही विषय नाही. दादांनी अतिशय सविस्तर सगळ्यांना संधी देऊन त्या ठिकाणी सगळ्यांचे विचार घेऊन पुढच्या वर्षीचा प्लॅन अतिशय व्यवस्थितपणे करण्याचा आणि अधिकचा निधी देण्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी सकारात्मक करायचं ठरवलं.
नाही, पण काय विषय काय होते?
DPDC मध्ये जे विषय असतात दुसरा जिल्हा नियोजन आणि एकूण जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जो जिल्ह्याला येणारा निधी आहे त्यातल्या वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भात.
बरं, असं एक पेनड्राईव्ह Suresh Dhas देणार होते काही जिल्ह्यातल्या सगळ्या घटनांचा.
ते माहित नाही त्याच्या बाबतीत असा काही पेनड्राईव्ह त्यांनी दिलाही नाही असा काही विषय नाही.